अर्थसहाय्यामध्ये आपण खून प्रकरणामध्ये आठ लाख पंचवीस हजार रुपये रक्कम त्यांच्या फॅमिलीमधल्या लोकांना देतो. सदर प्रकरणामधील सर्व आरोपींना पोलीस विभागाच्या वतीने अटक करण्यात आलेली आहे. पीडित कुटुंबाच्या घरी जाऊन आम्ही प्रत्यक्ष चर्चा केली, प्रक्रिया करत आहोत. लवकरच त्यांना आपण शासकीय नोकरी पण देण्याचं म्हणजे शासन स्तरावरून निर्णय घेण्यात येणार आहे. नांदेड येथे सत्तावीस नोव्हेंबर या दिवशी एक दुःखद घटना घडली होती. त्या दिवशी Saksham Tate यांचा खून या ठिकाणी झाला होता. त्या अनुषंगाने सदर प्रकरणामधील सर्व आरोपींना पोलीस विभागाच्या वतीने अटक करण्यात आलेली आहे. तसेच समाज कल्याणच्या वतीने Saksham Tate यांच्या कुटुंबाला आपण अर्थसहाय्य करत असतो. अर्थसहाय्यामध्ये आपण खून प्रकरणामध्ये आठ लाख पंचवीस हजार रुपये रक्कम त्यांच्या फॅमिलीमधल्या लोकांना देतो. तर Saksham Tate यांच्या आईच्या नावाने आपल्याकडं फिर्याद आलेली होती आणि एफ I आरच्या अनुषंगाने आपण प्रथम हप्ता म्हणून चार लाख बारा हजार पाचशे ही रक्कम आपण त्यांच्या अकाउंटला जमा करण्यासाठी प्रोसेस करत होतो. तथापि त्यांच्या अकाउंटचा प्रॉब्लेम असल्यामुळे त्यांना परत एकदा आपण डिटेल्स घेऊन आणि त्यांचं सेपरेट अकाउंट काढून एस बी आय बँकेमध्ये त्यांच्या अकाउंटला आपण प्रोसेस करत आहोत. आज किंवा उद्या त्यांच्या अकाउंटवर सदरीलची रक्कम चार लाख बारा हजार पाचशे ही जमा होईल. त्यानंतर संबंधित पीडित कुटुंबाच्या घरी जाऊन आम्ही प्रत्यक्ष चर्चा केली. प्रत्यक्ष चर्चा करून शासनाकडून सर्व जे काही असेल, ज्या योजना असतील, आमच्याकडून अर्थसहाय्य असेल किंवा शासकीय नोकरी देण्याची प्रक्रिया असेल, त्या संदर्भामध्ये आम्ही सर्व सविस्तर त्यांच्याशी चर्चा करून त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे. त्या कुटुंबातील पात्र व्यक्तींना आपण शासकीय नोकरी उपलब्ध करून देण्याच्या अनुषंगाने आपण प्रक्रिया करत आहोत. लवकरच त्यांना आपण शासकीय नोकरी पण देण्याचं म्हणजे शासन स्तरावरून निर्णय घेण्यात येणार आहे. तसेच सदरील कुटुंबाला कुठलाही त्रास होऊ नये या अनुषंगाने पोलीस विभागाकडून जे काही त्यांना सुरक्षा प्रदान करण्याची प्रक्रिया आहे ते पण पोलीस विभागाकडून करण्यात येत आहे. माननीय आय जी साहेब, माननीय जिल्हाधिकारी महोदय, माननीय पोलीस अधीक्षक महोदय यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली पीडित कुटुंबाला न्याय देण्याच्या उद्देशाने सामाजिक न्याय विभागाकडून पूर्णपणे प्रयत्न आम्ही करत आहोत.
उर्वरित रक्कम कधी भेटणार?
चार लाख बारा हजार पाचशे एफ I आरवर दिल्याच्या नंतर उर्वरित रक्कम आपण संबंधितांचे चार्जशीट माननीय न्यायालयामध्ये गेल्याच्या नंतर आम्ही त्यांना देणार आहोत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.